जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत राजांचा गड आणि किल्ल्यांचा राजा म्हणजेच राजगडाला भेट देण्यासाठी. सकाळचे दृश्य खूप चांगले आहेत. थोडासा नाश्ता करून आपण निघूया आता. सकाळचे खूप सुंदर असे दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ट्रॅकिंग करून जाणार आहोत. तर या रोडद्वारे आपण आता सध्या पाली दरवाजाच्या ट्रॅकिंगकडे चाललो आहे. खूप छान असा इथे एक छोटासा धबधबा आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर आपण इथून ट्रॅकिंग सुरू करूया. जसे की तुम्ही पाहू शकता, खूप अवघड असा रोड आहे. सध्या थोड्याशा पावसामुळे जास्त घसरण्यासारखा रोड झालेला आहे. पण तुम्ही जसे की बघा, खूप सारे मावळेसुद्धा ट्रॅकिंगसाठी आलेले आहेत. तुम्हीही नक्की राजगडाला भेट द्या, ट्रॅकिंगचा आनंद घ्या. आणि अशा प्रकारचे खूप मनमोहक दृश्य आहेत जे तुम्ही पाहू शकता. सकाळच्या वेळेमुळे इथे धुके खूप आहात. खूप सुंदर दिसतंय हे दृश्य. पुढे एक मावळे आहेत जे ताक आणि सरबत विकतात. खूप छान आहे, तुम्ही पण यांना एकदा भेट द्या.
दादा र राजगडला निघालो सांग दादा, सांग दादा र राजगडला निघालो सांग दादा, कुठं कुठं जायाचं सांग दादा, सांग दादा र राज.
अर्ध्या तासाच्या ट्रॅकिंगनंतर आपण पोहोचलो आहे पायऱ्यावर आणि इथून तुम्हाला असे दृश्य दिसेल. खूप लोक येत आहेत. आपण पाली दरवाजाजवळ आलो आहोत. स्वराज्य पंढरी खूप छानरित्या सजवलं आहे.
ही लेक आहे जिचे खूप छान दृश्य आहे. थोडीशी मस्ती करूया इथे. हे फुलं कसले आहेत रे?
अरे तुला लहानपणीचे दिवस आठवत नाहीत का आपले?
नाही रे, काय हा
काय करायचं माहितीये का? असं जायचं, हे असं करायचं. अरे थांब थांब थांब, नाही उडला, उडला नाही, उडला नाही, थांब.
हा.
हे असं करायचं, हे असं.
या मॅपद्वारे तुम्ही सर्व ठिकाणी पाहू शकता राजगडावरील. इथे भेळ घेतली आहे आणि खूप छान स्वाद आहे याचा. आपण आता चाललो आहे बालेकिल्ल्याकडे. जर तुम्ही राजगडावर याल आणि बालेकिल्ला नाही केला तर त्याला काहीच अर्थ नाही. अशा प्रकारचा खूप छोटा रस्ता आहे इथून जाण्यासाठी आणि दृश्यही खूप छान आहे तिथली. आपले मावळे येत आहेत भगवा घेऊन बालेकिल्ल्याचे दर्शन करून. छोटे छोटे पाण्याचे झरे आहेत, तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला. तर तुम्ही ही रांग पाहू शकता बालेकिल्ल्याला जाण्यासाठी. ट्रॅकिंग नंतर भूक लागली आहे, आम्ही थोडा नाश्ता करून घेतो आता.
अरे साक्षी, श्रावणी, आकू.
बालेकिल्ल्यानंतर आपण चाललो आहोत आता संजीवनी माचीकडे. अशा प्रकारचे दृश्य आहे, छोटासा रोड आहे. जर तुम्ही कधी आलात तर सावधान राहा.
Washing powder Nirma. भाई खाली पकडा मी. आता
खूप मनमोहक दृश्य आहे, असे वाटते आपण स्वर्गात आलो आहे. तुम्ही पाहू शकता आहे.
जपू ना. काय की मी करणार, माझ्या करणार का सांग?
नाही नाही.
हा सपोर्ट दे मला मागून.
छोटेसे रोड आहेत, पण या वातावरणामुळे खूप मजा येते ट्रॅकिंगसाठी. तर तुम्ही नक्की या गोष्टीचा आनंद घ्या. राजगडाला एकदा तरी भेट द्या. हा आपला मित्र गांडूळ आहे. इथे तुम्हाला बरेच साप वगैरे दिसतील. संजीवनी माचीकडे जाण्यासाठीचा ट्रॅक खूप मोठा आहे. आम्ही जवळजवळ एक अर्धा तास झालं चलत आहोत. आणि दृश्यही खूप छान आहे तिथली.
आधी. तर मित्रांनो, आम्ही दोघं संजीवनी माचीला चाललो आहे. हे बघा, हे लोकेशन आहे वरचं.
इथले दृश्य सुद्धा खूप छान आहे या फुलांमुळे. या मावळ्याने नवीन रस्ता शोधला आहे. त्यांना आपण थोडी मदत करूया वरती येण्यासाठी. खूप अवघड असा रोड यांनी शोधून काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्लॉग इथे आज थांबत आहे.